पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
विरोधकांच्या तोंडाला आलेलं आहे तेल. विरोधकांच्या तोंडाला आलेलं आहे तेल, कारण मी गाठलेलं आहे हॉस्पिटल ऑन व्हील्स.
काही विघ्न संतोषी लोक पहिल्यापासून ही संस्था बंद पडावी यासाठी प्रयत्न करत होतेच, आताही त्यांचे प्रयत्न चालू आहेत, पण सहसा ते प्रयत्न त्यांचे सक्सेसफुल होणार नाहीत.
वॉलनेस हॉस्पिटलला विरोध करणाऱ्या विरोधकांना रामदास आठवले यांचा गंभीर इशारा. कोणत्याही परिस्थितीत हॉस्पिटल सुरू करणार, आठवले यांचा विश्वास. मिरज वृत्त. सविस्तर वृत्त असे की, गेले चार वर्षापासून बंद अवस्थेत असलेले देशातील आणि पश्चिम महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध हॉस्पिटल म्हणजेच मिरजेचे वॉलनेस हॉस्पिटल. सर विल्यम वॉलनेस यांनी अठराशे चौऱ्याण्णवमध्ये ब्रिटिश काळात सुरू केले होते. हे हॉस्पिटल गेले चार वर्षापासून बंद अवस्थेत होते. आर पी I नेते विनोद निकाळजे व नाना वाघमारे यांच्या पुढाकाराने पूर्ववत मिशन हॉस्पिटल सुरू करण्यासाठी प्रयत्न चालू होते. त्याचे उद्घाटन केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्या हस्ते ठेवण्यात आले होते. परंतु काही विघातक समाजकंटकांनी स्टे आणण्याचा प्रयत्न केला. याला चोख प्रत्युत्तर देताना रामदास आठवले यांनी विरोधकांना चांगलाच इशारा दिला आहे. एकतर मी कुणाला विरोध करत नाही आणि मला कोण विरोध करेल कारण मी त्यांच्यासमोर कधी हरत नाही. जे करतील माझी निंदा, बंद करेल मी त्यांचा धंदा, या शब्दात सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले यांनी थेट इशारा दिला आहे. North East Hospitality and Tourism Development Council संस्थेमार्फत सुरू करण्यात येणाऱ्या सांगली जिल्ह्यातील मिरजेतील ऐतिहासिक वॉलनेस हॉस्पिटलला केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी भेट दिली. त्याप्रसंगी ते बोलत होते. गोरगरीब गरजू रुग्णांच्यावर कमी खर्चात चांगल्या प्रकारचे उपचार व्हावेत यासाठी भारतातील प्रसिद्ध असणारे मिरजेतील वॉलनेस हॉस्पिटल हे आम्ही पूर्ववत सुरू करत आहोत, अशी माहिती केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले यांनी दिली. पश्चिम महाराष्ट्र आणि सीमा भागातील गोरगरीब रुग्ण आणि कामगारांना मोठा फटका बसला होता. मात्र हे हॉस्पिटल आता पूर्ववत सुरू होत आहे. हॉस्पिटल सुरू करण्यास ज्यांनी विरोध केला त्यांनी मागील चार वर्ष हॉस्पिटल बंद होतं, कामगार रुग्ण अडचणीत होते, त्यावेळेला हॉस्पिटल सुरू करण्यासाठी पुढे का आले नाहीत? विरोधकाला विरोध विरोधाला विरोध केला तरी काय फरक पडणार नाही. कोणत्याही परिस्थितीत आम्ही हॉस्पिटल सुरू करणारच आहोत, असा विश्वासही रामदास आठवले यांनी यावेळी व्यक्त केला आहे. आर पी आयचे नेते विनोद निकाळजे यांनी कामगारांच्या अडचणी लक्षात घेऊन चारशे पन्नास कामगारांना न्याय देण्यासाठी विशेष असा प्रयत्न केला. अनेक व्हिजन डोळ्यासमोर ठेवून सर विल्यम वॉलनेस यांचा वारसा पुढे सातत्याने चालवण्याचा संकल्प केला आहे. चार वर्षापासून कामगारांचे थकीत असलेले पगार, त्यातील काही महिन्यांचे पगारही दिले असून एक चांगल्या प्रकारची सुविधा गरीब रुग्णांना देण्यात येईल असा विश्वासही व्यक्त केला आहे.
याप्रसंगी पद्मश्री दिलीप कांबळे, अनुप जेटिया, उल्फाचे प्रमुख विनोद निकाळजे, अरुणा विनोद निकाळजे, हितेश शिंदे, नानासाहेब वाघमारे. यावेळी वॉलनेस हॉस्पिटलच्या director doctor Prabha Qureshi, Samit Kadam, Shwetpadma Kamble, pastor Shashi Kamble, pastor Sandeep Gholap, Satish Vaydande, Raju Londhe, John Bhore यांच्यासहित रुग्णालयातील डॉक्टर, कर्मचारी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Dharmveer News, Vikrant Londhe, Miraj.
हे वानलेस हॉस्पिटल हे अत्यंत भारतातलं प्रसिद्ध असणारं हॉस्पिटल आहे. इंग्रजांच्या काळापासून सुरू झालेले हॉस्पिटल. गोरगरीब असतील, मध्यमवर्गीय असतील, श्रीमंत असतील, प्रत्येक माणसाला ट्रीटमेंट करण्यासाठी, औषध देण्यासाठी, त्यांना बरं करण्यासाठी, त्यांचं आयुष्य घडवण्यासाठी हे हॉस्पिटल अनेक वर्षांपासून काम करत आहे. आणि काय वर्ष कामगारांची शिष्टमंडळ मला भेटलं. या हॉस्पिटलच्या डायरेक्टरांनी काही डॉक्टर्स मला भेटले आणि विनोद निकाळजे यांच्या प्रयत्नाने नाना वाघमारे असतील, लाला असेल, शिंदे असतील, म्हणजे माझ्या गळ्यामध्ये अनेक वेळेला पडत असतात फुलांच्या माला आणि माझ्या बाजूलाच उभा आहे लाला. त्यांना पगार नाहीत, कामगारांची उपासमार चालू आहे, डॉक्टरांना काम नाही आहे. एवढा मोठा परिसर आहे की किती एकरचा परिसर आहे? सत्तेचाळीस एकरचा परिसर आहे. आणि या ठिकाणी अशा पद्धतीनं परिस्थिती होती की हे हॉस्पिटल चालवणं अत्यंत आवश्यक आहे. हे हॉस्पिटलचं नाव मिशन हॉस्पिटल पण आहे, वानलेच आहे, पण याला मिशन हॉस्पिटल म्हणतात. आणि आता आमचंही मिशन आहे की लवकरात लवकर हे हॉस्पिटल चालू करायचं आहे. आणि याला जी ख्रिश्चन समाजाची मोठी दिल्लीची संस्था आहे त्यांनी सुद्धा मान्यता दिलेली आहे. त्यामुळं आम्हाला काय या ठिकाणी वाद करायचा नाही. मी कधीच कुणाशी वाद करत नाही, मी कधीच कुणाशी वाद करत नाही आणि वाद केला तर त्यामध्ये मी हरत नाही. मी तसा कोणालाही डरत नाही, मी तसा कोणालाही डरत नाही.
आणि म्हणून या ठिकाणी काही राजकारण करण्यासाठी आलो नाही. समाज हा सुद्धा आपल्यासोबत आहे. ख्रिश्चन काय, बौद्ध काय, हिंदू काय, मुस्लिम काय, शीख असेल, लिंगायत असेल, जैन असेल, पारसी असेल, जे भारताचे नागरिक आहे त्या सर्व नागरिकांना बरोबर घेऊन जाण्याची बाबासाहेब आंबेडकरांची भूमिका होती. आणि आम्ही बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी आहोत. आणि अनेक मान्यवर आलेले आहेत. आपले समीत कदम जनसुराज्य पक्षाचे प्रदेश अध्यक्ष आहेत. आपले पद्मश्री मिलिंद कांबळे या ठिकाणी उपस्थित आहेत, ते डिक्कीचे अध्यक्ष सुद्धा आहेत. महाराष्ट्रामध्ये अनेक प्रोजेक्ट ते चालवत आहेत. दलित समाजातून ते आलेले आहेत आणि अत्यंत चांगलं उत्कृष्ट त्यांचं काम आहे. या ठिकाणी उल्फा के प्रमुख अनूप सेठिया, मेरे पास है जय भीम की गाठिया, मेरे पास है मेरे दिल में जय भीम की गाठिया, इसलिए आ गए हैं अनूप सेठिया.
लोकांना गेले एकशे तीस वर्ष झालं वॉलनेस हॉस्पिटल आरोग्य सेवा एकदम कमी दरामध्ये देत होतं, पण काही कारणांमुळे ते बंद पडलं. आणि मग इथला जो कामगार वर्ग आहे, जवळजवळ साडेचारशे ते पाचशे कामगार वर्ग प्रचंड हाल अपेष्टा सोसून गेल्या तीन ते चार वर्षामध्ये त्या कामगारांनी प्रचंड गोष्ट सोसली, कोणीही त्यांच्या मदतीला आलं नाही. शेवटी ते आमच्यापर्यंत पोहोचले. North East Hospitality and Tourism Development Council या संस्थेपर्यंत आल्यानंतर मॅनेजमेंट आणि कामगार या दोघांनीही रिक्वेस्ट केली की अगर तुम्ही आम्हाला सहकार्य केलं तर हे फक्त कामगारांसाठीच नव्हे तर संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर कर्नाटकमधल्या सर्वसामान्य जनतेला एक चांगली आरोग्य सेवा उपलब्ध करून देऊ शकतो. आणि त्याचमुळं आम्ही एन एस सी डी सीचे डायरेक्टर हितेशजी शिंदे, नानासाहेब वाघमारे, संदीपजी पास्टर, शशिकांत पास्टर, त्याचबरोबर कामगार नेते आपले सतीश वायदंडे, राजू लोंढे, आम्ही सर्वांनी निर्णय घेतला की कामगारांना किंवा ह्या सिच्युएशनमध्ये आल्यामुळं आपण त्यांना बाहेर काढलं पाहिजे. आणि एक प्रामाणिक हेतू डोळ्यासमोर ठेवून आम्ही इथल्या सर्वसामान्य जनतेला एक चांगल्या पद्धतीची आरोग्य सेवा देण्यासाठी आम्ही इथं आलो. काही विघ्न संतोषी लोक पहिल्यापासून ही संस्था बंद पडावी यासाठी प्रयत्न करत होतेच, आताही त्यांचे प्रयत्न चालू आहेत, पण सहसा ते प्रयत्न त्यांचे सक्सेसफुल होणार नाहीत, कारण आम्ही वांडले सरांच्या विचारावरती चालणारे लोक आहोत. वांडले सरांचं आहे तसं नाव तसंच ठेवून, त्यांची आहे ती प्रॉपर्टी तशीच ठेवून सर्वसामान्य जनतेला आरोग्य सेवा देण्यासाठी North East Hospital and Tourism Development Council इथून पुढे काम करेल आणि करत राहील. कितीही विरोध झाला तरी चालेल.
आजच्या कार्यक्रमासाठी सर्व आमदार येणार होते, खासदार साहेब येणार होते, पालकमंत्री येणार होते. काही लोकांनी जाणून बुजून एक मेसेज चुकीचा पसरवला आणि मिस्टेक लोकांच्या पुढे मिसगायडिंग केलं. शंभर टक्के याचा उत्तर दिलं जाईल ज्याने ज्याने मिसगाईड केलं त्यांना. चुकीच्या पद्धतीने कधीही सर्वसामान्य जनतेच्या भावनाशी जर कोण खेळत असेल तर North East Hospital and Tourism Development Council इथून पुढं कामगारांच्या भावनाशी, सर्वसामान्य जनतेच्या भावनाशी कुणालाही खेळू देणार नाही. आणि त्याच्यामुळं आपल्या सर्वांची आम्हाला मदतीची गरज आहे, तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाची गरज आहे, तुमच्या सर्वांच्या सहकार्याची गरज आहे. तरच खऱ्या अर्थानं या जवळजवळ आठ जिल्ह्यातील लोकांना एक चांगली आरोग्य सुविधा मिळू शकते. आशिया खंडातली पहिली ओपन हार्ट सर्जरी या हॉस्पिटलमध्ये केली आहे. मी अनेक डॉक्टरांना भेटलो, अनेक सर्वसामान्य जनतेला भेटलो, पत्रकारांना भेटलो. अनेक लोकांनी मला सांगितलं, सर तुम्ही हे चालू करताय म्हणजे अक्षरशः आमच्यासाठी हे देव, दुसऱ्या ठिकाणी देवाचं मंदिर म्हणजे नव्हे, आमच्यासाठी वॉलनेस हॉस्पिटल म्हणजे एक टाईपचं मंदिर आहे. आम्ही त्याला प- नमन करतो, आम्ही त्याच्या पाया पडतो, कारण का या वॉलनेसमुळं लाखो लोकांचे आयुष्य वाचले गेले, लाखो लोकांना या ठिकाणी रोजगार मिळालाय. इथून अनेक लोक चांगल्या चांगल्या हुद्द्यावरती गेलेले आहेत. पण एवढी चांगली इन्स्टिट्यूट काही चुकीच्या लोकांच्यामुळे जर बंद पडत असेल तर सर्वसामान्य जनतेने सुद्धा याचा विचार करणं गरजेचं आहे.
It was my dream in the very childhood, because I respect to the Marathi people, because you are the carrying the great history, and we respect your Chhatrapati, Chhatrapati Shivaji ji. When we were a student in the high school, at that time, not only me, most of these Assamese people of Assam, they respect to the Chhatrapati Shivaji ji also. We, we compare our leader, great leader Mahavir Lachit Borphukan, and we same position we respect to the Mahavir Chhatrapati Shivaji ji also. And we are also facing same problems, the indigenous people of the Assam, not only Assam, in Northeast region also. We are in trouble. We are our identity uh, and tradition, culture, history going to be lost, our uh, indigenous identity, not only in Assam, all over the Northeast region, we are worried for that. Anyway, uh, I am coming here to participate this Program. Thanks to Mister Vinodji and his team, because he invited me. I am coming from Guwahati, and uh, this is my uh, uh, honorable, uh, what is called, uh, respect I have got from this Vinodji and his team. And I have reached here to visit this hospital today. I talked to the medical staff also. They are very experienced person, but uh, they are also waiting here with a great hope, and they are working for the people uh, because um, um, mostly the, the needed people, and I appreciate for their um, uh, behavior and for their uh, uh, what is called um, uh, respect to the people also. And uh, I salute to them also because they are with a very great enthusiastic, they are waiting to serve to the people. And I like to request to the organizer also, because they will think about the uh, about the service of the needed people, those who are this uh, actually this ambition of the mission also. And once again we'll thanks, and we hope that this uh, uh, medical facilities will get the great success in near future.
ते माझं मोठं असलं हे घेऊन आलो.
And uh, if you becomes a successful hospital, then we will send our some uh, some patient from Assam and Northeast region also, because uh, there is a not, uh, no proper treatment in Northeast region. Most of these people are uh, looted by the by the uh, what is called this uh, uh, private hospitals. Private uh, hospitals are growing as available there, and they looted to the needy people, and we expect that this new hospital will help us, and uh, some people will come to the Milan from uh, this uh, Sangli district also, and uh, uh, I think it will help to our people also. Thank you very much.